नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये अभिनेत्री विद्या बालन मराठी मालिकेमध्ये झलकणार आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. झी मराठीवर 30 जूनपासून कमली ही मालिका सुरू झालेली आहे. यामध्ये अभिनेत्री विजया बाबर प्रमुख भूमिका साकारत आहे. खेडेगावात राहणारी, अभ्यासात प्रचंड हुशार आणि मुंबईला जाऊन उच्च शिक्षण घ्यायचं असं स्वप्न पाहणारी कमली प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवण्यासाठी सज्ज झालेली आहे. आणि याच कमलीच्या शिक्षिका होऊन मालिकेत एंट्री घेते बॉलिवूडची लोकप्रिय अभिनेत्री विद्या बालन. विद्या आणि कमलीचा एक खास व्हिडिओ झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. यामध्ये विद्या कमलीला काही प्रश्न विचारते. देशाची आर्थिक राजधानी कोणती? यावर कमली मुंबई असं उत्तर देते. यानंतर विद्या नायिकेला मुंबईतील विमानतळाचं नाव काय आहे असं दुसरं प्रश्न विचारते. यावर कमली छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असं उत्तर देते. कमलीने पहिले दोन प्रश्नांचे उत्तर अचूक दिल्यामुळे विद्या तिला तिसरा प्रश्न काहीसा हटके विचारते. दादरवरून डोंबिवलीला जाण्यासाठी तू कोणती ट्रेन पकडशील? यानंतर मात्र कमली गोंधळते आणि म्हणते, मॅडम, मुंबईच्या ट्रेनचा खूप भुलभुलैया असतो बघा. कमलीचं उत्तर ऐकताच विद्या तिला सांगते, म्हणजे आता छडी लागे छमछम. शेवटी विद्या बालन उच्च शिक्षणासाठी मुंबईत येणाऱ्या कमलीला तीन महत्त्वाचे सल्ले देणार आहे. अभिनेत्री म्हणते, पहिलं म्हणजे वडापाव खाताना लाजायचं नाही. दुसरी गोष्ट, जिभेवर मराठी भाषेचा गोडवा जपायचा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मनात छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर सदैव ठेवायचा. दरम्यान विद्या बालनच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. हातात छडी, डोळ्याला चष्मा हा अभिनेत्रीचा हटके लूक सर्वांच्या पसंतीत उतरलेला आहे. कमली मालिका रोज रात्री 9 वाजता झी मराठी वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.